अनगर ग्रामपंचायतीत दीर्घकाळानंतर खऱ्या अर्थाने लोकशाहीचा उदय झाल्याचा दावा करत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी राजन पाटील यांच्यावर जोरदार टीका केली. वारंवार धमक्यांचा आरोप करणाऱ्या उज्ज्वला थिटे यांनी सोमवारी पहाटे पोलीस बंदोबस्तात उमेदवारी अर्ज दाखल केला. 60 वर्षे दंडेलशाहीमुळे अनगरमध्ये निवडणुकीशिवाय ग्रामपंचायत होत होती. उज्ज्वला थिटे यांनी धैर्याने अर्ज भरून आदर्श निर्माण केला, असे उमेश पाटील म्हणाले. थिटेंच्या अर्जामुळे अनगर ग्रामपंचायतीची निवडणूक नव्या घडामोडींमुळे अधिकच चर्चेत आली आहे.
लोकशाही मार्गाने ग्रामपंचायतीला सुद्धा उमेदवारी अर्ज भरू दिले जात नव्हते, म्हणून अनगरची ग्रामपंचायत जी आता नगरपंचायत झाली आहे ती मागच्या 60 वर्षापासून बिनविरोध होत होती. लोकशाहीचा गळा त्या ठिकाणी दाबण्यात येत होता, प्रचंड मुस्कटदाबी होती. उज्ज्वला थिटे या रणरागिणीने, जिनं खऱ्या अर्थानं वाघिणीचं दूध पिलेलं आहे, तिने आज गनिमी काव्यानं म्हणजे पहाटे 5 वाजता एकट्यानं जाऊन, एक फक्त स्वतःच्या मुलाला बरोबर घेतलं आणि एकट्याने त्या अनगरमध्ये जाऊन नगरपंचायतीचं कार्यालय गाठलं. त्याच्यानंतर त्यांनी 112 नंबरला फोन केला आणि मग पोलीस यंत्रणा सगळी त्या ठिकाणी आली. अक्षरशः अनगरमध्ये उमेदवारी अर्ज भरणाऱ्या उमेदवाराच्या करता AK-47 घेतलेले 10-12 पोलीस जवान, स्टेनगन घेतलेले 5-25 पोलीस, एवढी सुरक्षा उज्ज्वला थिटे यांचा अर्ज सुरक्षितपणे भरला जावा याच्याकरता पुरवावी लागली. याच्यावरून राजन पाटील यांचा किती जंगल राज या मोहोळ तालुक्यावर मागच्या 50 वर्षापासून होतं याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून अशा पद्धतीची झुंडशाहीची प्रवृत्ती असलेली आहे. एका विधवा महिलेला पूर्ण तिच्या घरातून हद्दपार करणारे, तिचं घर त्या ठिकाणी घरावर दरोडा टाकणारे, तिचं शेत जाळून टाकणारे, तिच्या मुलावर अॅट्रॉसिटीचे केस करून त्याचं शैक्षणिक आयुष्य बर्बाद करणारे, त्या मुलाच्या शाळेच्या दाखल्यावर, जी शाळा सुद्धा अनगरकरांच्या ताब्यात आहे, त्या दाखल्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असल्यामुळे याला कुठेही प्रवेश दिला जाऊ नये असा उल्लेख भारतातल्या कुठल्याही शाळेच्या दाखल्यावर लिव्हिंग सर्टिफिकेटवर केला जात नसेल, हे अनगरकरांनी केलं. इतकं घाणेरडं मनोवृत्तीचा माणूस, 17 वर्षाच्या पोराचं आयुष्य बर्बाद, 12वीच्या परीक्षेला असताना परीक्षेला बसू दिलं नाही, घरावर दरोडा टाकला, यांचं उसाचं बिल दिलं नाही. आणि आज त्यांनी उमेदवारी अर्ज भरण्याच्या करता म्हणून अनगरमध्ये जात असताना नगराध्यक्षपदाच्या करता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अधिकृत उमेदवार ते जात असताना 3 दिवसापासून 500-500 हजार-हजार गुंड रस्त्याच्या दोन्ही बाजूला, अनगरला जाणाऱ्या प्रत्येक रस्त्यावर दुतर्फा गुंड उभा केले, हातामध्ये हत्यारं, काठ्या, तलवारी, आणि अर्ज भरायला गेल्यानंतर त्यांच्या गाड्यांचा पाठलाग केला, त्यांना मारण्याचा प्रयत्न केला, पुन्हा त्यांना माघारी यावं लागलं.